भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने फास्टॅग वापरकर्त्यांसाठी KYC प्रक्रिया अधिक सोपी केली आहे. यामुळे आता अनावश्यक कागदपत्रे अपलोड करण्याचा त्रास आता नाही किंवा खाते बंद होण्याची भीतीही नाही. नवीन नियमांमुळे ग्राहकांसाठी फास्टॅग पडताळणी सोपी आणि जलद झाली आहे. KYC प्रक्रियेसाठी आता वाहनाचा बाजूचा फोटो आवश्यक राहणार नाही. याचा अर्थ असा की वाहनाचा फक्त समोरचा फोटो अपलोड करावा लागेल, ज्यामध्ये फास्टॅग आणि नंबर प्लेट स्पष्टपणे दिसेल. शिवाय वापरकर्त्याने वाहन क्रमांक, चेसिस क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाकताच सिस्टीम वाहन पोर्टलवरून वाहनाचा RC data स्वयंचलितपणे मिळवेल. जर एका व्यक्तीच्या नावाने किंवा मोबाईल नंबरने एकापेक्षा जास्त वाहनांची नोंदणी झाली असेल, तर ते कोणत्या वाहनासाठी KYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे ते निवडू शकतील. यामुळे चुकीची माहिती किंवा कागदपत्रे अपलोड करण्याची शक्यता राहणार नाही. जुन्या फास्टॅग वापरकर्त्यांना काळजी करण्याची गरज नाही. NHAIने स्पष्ट केले की जोपर्यंत गैरवापर किंवा अनियमिततेच्या तक्रारी येत नाहीत, तोपर्यंत जुने फास्टॅग सक्रिय राहतील.